मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उमेदवारांनी अर्ज देखील दाखल केलेले आहेत. वेगवेगळे पक्ष आहेत, भाजप असेल, अजितदादाची राष्ट्रवादी ही शिवसेना शिंदे गटासोबत आघाडी करून या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे या ठिकाणी जवळपास 20 उमेदवार हे आणि नगराध्यक्षाचा एक उमेदवार असे 21 उमेदवार हे धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. त्याचबरोबर भाजपा देखील या ठिकाणाहून निवडणूक लढवत आहेत, त्यांनी देखील उमेदवार जाहीर केलेले आहेत. परंतु अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापल्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणात उमेदवारीची मागणी केली होती, परंतु या उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे या उमेदवारांनी देखील आता अर्ज भरलेले आहेत. आज या अर्जाची छाननी होत आहे. प्रभागनिहाय या ठिकाणी प्रशासनाकडून निवडणूक निर्णय अधिकारी आहेत ते प्रभागनिहाय या ठिकाणी अर्जाची छाननी करत आहेत. कोण कोण कोणाचे अर्ज आज राहणार, कोण कोणाचे अर्ज छाननीत बाद होणार हे देखील आज स्पष्ट होणार आहे. राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी या आलेले आहेत आणि आपल्या जे उमेदवार आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. कोण कोणावर ऑब्जेक्शन घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर या निवडणुकीत अपक्षांची देखील महत्त्वाची अशी आणि निर्णायक अशी भूमिका राहणार आहे. या अपक्षांचे जे फॉर्म राहणार आहेत त्यांच्यामुळे देखील अनेक उमेदवारांना फटका देखील बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. अनेक जे उमेदवार आहेत फॉर्म भरलेले आहेत त्यांना पक्षाकडून AB form मिळाला नसल्याने नाराजी व्यक्त करत आहेत. इतर पक्षाच्या मदत घेताना देखील दिसत आहेत आणि वेगवेगळ्या पक्षांच्या गाठीभेटी नेते आहेत जे वेगवेगळ्या पक्षांचे त्यांच्या देखील गाठीभेटी घेताना हे नाराज उमेदवार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. परंतु आता जे छाननी या ठिकाणी होत आहेत आणि या छाननीत किती उमेदवारांचे अर्ज राहतात, किती उमेदवारांचे बाद होतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर 21 ते 25 तारखेपर्यंत अर्ज देखील माघारी घेता येणार आहे आणि त्यानंतरच उमेदवारांची संख्या ही निश्चित होणार आहे आणि त्या ठिकाणी या मोहोळ नगर परिषदेसाठी निवडणूक होणार आहे आणि 26 तारखेला चिन्ह देखील दिल्यानंतर त्या ठिकाणाहून प्रचाराला सुरुवात होणार आहे. परंतु या ठिकाणी छाननी सुरू आहे आता अर्जांची, यामध्ये किती उमेदवारांचे अर्ज राहतात, किती उमेदवारांचे बाद होतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अर्ज आलेले आहेत, त्यावर देखील कोण कोणते पक्ष ऑब्जेक्शन घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.